काही सर, आपल्या एका नवीन ब्लॉगवरती पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. काही सर, आता आपण आहोत अहमदनगरमध्ये आणि आता आपण कुठला किल्ला भावा बघायला आलो होता?
bhuikot. तो बघ आपला माणूस आहे.
आता आपण bhuikot killa बघायला आलेलो आहोत आणि आता आपले समोरच हत्ती दरवाजा येणार आहे.
आणि ते आमचे घनश्याम सर, हे आमचे नितीन सर.
आमचे सर बघा किती व्यस्त आहेत फोटो काढण्यामध्ये.
मोयो मोयो.
Moe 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 moe.
आता हत्ती दरवाजा बघत आम्ही.
हा बघा, हा समोर आहे तो हत्ती दरवाजा आहे. बघा केवढा मोठा आहे.
चार चार मजली.
गाईज, हा दरवाजा बघा केवढा मोठा आहे.
किल्ल्याची ही एंट्री आहे इथून खरी, म्हणजे इथून बाहेर जाण्याची किंवा बाहेर जाण्याचं नाही, ये तो दरवाजा.
आणि त्यांच्या तिकडे दरवाजा लॉक सिस्टीम बघा.
किल्ल्याचा मुख्य दरवाजा बघा.
हा, इकडं बघा, इकडं लॉक सिस्टीम आहे.
तो हा खराब झाला म्हणून तिकडे बनवला की उघडता येत नाही म्हणून आपल्याला, म्हणजे आपल्यासारख्यानं उघडेल का एवढा मोठा, म्हणून ते तिकडे बनवलं.
हत्ती लागेल उघडायला. दरवाजाला नावच बाहेर हा हत्ती दरवाजाच लिहिलेला आहे.
त्यांची खील बघा कशी, इकडं असं उघडणार त्याच्या.
कधी बघायला जाऊया.
बघायला जाऊया.
आपला आता इकडचा फिरून झालेला आहे. आता आपण इकडे चाललेलो आहोत तटबंदीवर. खूप मोठा किल्ला आहे हा. तिथं पण खूप मोठा तिरंगा पण आपला खूप मोठा आहे. मुलं सगळी शिस्तीमध्ये चाललेली आहेत आणि आम्ही दोघे पाठीमागून चालत आहोत. हेच आता आम्ही वरती आलेलो आहे आणि खालचा व्ह्यू बघा केवढा मस्त आहे. इथे झेंडा आहे.
गाईज इकडचा पण व्ह्यू बघा.
साठी.
गाईज आता आपण चालत आहोत ती तटबंदी आहे संपूर्ण.
या दाखव या या म्हणजे बंदुकी मारायला ठेवत या पहिलेच्या काळात.
हा तुला माहित आहे ना बरोबर?
मला माहिती आहे पहिल्यापासून. हा झाड आहे बघा.
गाईज पूर्ण तिकडपर्यंत तटबंदी आहे.
म्हणजे
फक्त एक एक यायचं, एक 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 लाईन मध्ये एक एक.
सर चाललेले आहेत, बघूया. इथे म्हणजे तोफ ठेवून पहिले.
हा पूर्ण किल्ला आहे तो हा जंगल एरियामध्येच आहे.
बघा कसं वाटते मी बाहेर पूर्णपणे झाड विचित्र आहे.
हा बघा, हा खूप मस्त माहिती देतोय मला.
इथं काय आहे?
छोटा आहे पण कीर्ती महान आहे.
या काय असते? जन्माला आलो मी एवढा बोलतोय.
इकडे बघा कसं आहे.
वाव काय. आणि इकडे पण किल्ला आहे, तुम्हाला बघायचं असतं.
काय काय बदका तिकडे जाऊ नका, बदका बघायला.
बदक बघायचे, बदक दिसली पाण्याने एकदम झूम केलं.
खाली बघा, इकडे खाली बदक आहेत
आम्हाला घेतो पहिला.
आणि इकडे झेंडा बघा किती मस्त फडकतोय.
आणि इकडे पण किल्ल्याची बॉर्डर आहे, किल्ल्याची बॉर्डर आहे.
हे बघा, ही पूर्ण अशी गोल बॉर्डर आहे किल्ल्याची. खूप गाईज मस्त किल्ला आहे हा, इकडे नक्की या. बघा सगळी मुलं बघत आहेत. गाईज हा किल्ला खूप मस्त आहे, तुम्ही इकडे नक्की या. अशा मी पाठी आहे आणि मुलं सर्व पुढे चालत आहेत.
धुरला बाग इथे उडवला यावी.
धुरला बघा एक एवढा उडवलेला आहे.
हे काले तो फोटो बसला आला.
1 hour later.
Guys तर आताच आम्ही बसमध्ये आलो आणि गाईज किल्ला वगैरे फिरलो, डब्बा वगैरे खाला आणि आता आलो. आणि आसांग इकडे फोटो एडिट करतोय. आणि हा तुम्हाला ब्लॉग कसा वाटला तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.